नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दोन तीन दिवस थोड्या कामामध्ये व्यस्त असल्याने मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. अर्थात मी सर्व बातम्यांवर लक्ष ठेवून होतो आणि ते सर्व बघत असताना माझ्या एकच लक्षात आलेलं आहे की आंबेडकरवादी चळवळींना आता गाशा गुंडाळावा लागेल. होय, म्हणजे जे काही सरकार सध्या राज्यात प्रस्थापित झालेलं आहे आणि सगळे मीडियावाले, मंत्रिमंडळ, गृहमंत्री, अर्थमंत्री अशा सगळ्या भानगडीत मग्न आहेत. कोणाला मंत्रिपद मिळालं, कोणाला नाही मिळालं, अशा सगळ्या चर्चा मीडियामध्ये सुरू आहेत. अशावेळी Parbhani तील घटना ही एक प्रकारे दुर्लक्षित झाली आहे. खरं तर ही दुर्लक्षित करण्यासारखी घटनाच नाही आहे. म्हणजे जे आधी पुतळ्याच्या हातातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या हातातील संविधानाच्या प्रती विटंबना झाली, त्यानंतर जे काही मोर्चे निघाले, त्यानंतर जे काही जाळपोळ म्हणूयात आपण, दगडफेक म्हणूयात, तोडफोड म्हणूयात, हा झाला. मग पोलिसांची धरपकड कारवाई, कोम्बिंग ऑपरेशन आणि या सगळ्याचं फलित काय निघालं? या सगळ्याचं फलित ज्यांनी विटंबना केली आहे त्या बाबतीत अजून संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती बाहेर येऊ शकलेली नाही आहे. तो खरोखरच मनोरुग्ण आहे का, त्याचं कुठे उपचार सुरू होते का, त्याला कोणी प्रेरित केलं होतं का, हा एक प्रश्न अनुत्तरित आहे. त्यांनी जे काही कृत्य केलं विटंबनेचं त्या बाबतीत. आणि SomnathSurvyanshi जे आंबेडकरवादी चळवळीतील वडारी समाजाचे आहेत आणि वकिलीचे शिक्षण घेत आहेत, त्यांचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू बघा, सगळं दुर्लक्षित आहे. ही सगळी माहिती मीडियामधून बाहेर येत नाहीये, पूर्ण अर्धवट माहिती बाहेर येते, संभ्रमित माहिती बाहेर येते आणि त्यावरून जी काही चळवळ उभी राहायला पाहिजे, जे काही आंदोलन उभे राहायला पाहिजे ते काही उभे राहत नाही हे देखील लक्षात येते. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख डॉक्टर माननीय PrakashAmbedkar, सॉरी डॉक्टर चुकून म्हटलं, ॲडव्होकेट BalasahebAmbedkar यांनी सगळ्यात आधी तिथे भेट दिलेली आहे. ते आंदोलन देखील वंचित बहुजन आघाडीतर्फे सुरू झालं होतं, ते विटंबनेचा निषेध करणारं आंदोलन. मात्र दुर्दैवाने त्या आंदोलनाला वेगळं वळण लागलं. मी त्याबाबत व्हिडिओ बनवला होता की आंदोलनाला खरोखर वेगळं वळण लागलं की दिलं गेलं, तिथे कोणी समाजकंटक होते का? मग पोलिसांची झालेली कारवाई त्या बाबतीत देखील प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घेतला होता आणि त्यांनी फोन केले होते मुख्यमंत्री DevendraFadanvis यांना देखील आणि Parbhani च्या अधिकाऱ्यांनी देखील. ते फोनवरून संपर्कात होते. दोनदा फोन करून त्यांनी हे कोम्बिंग ऑपरेशन होणे असं थांबवा, हे थांबवा असं सांगितलं होतं. कारण कोम्बिंग ऑपरेशनची काय गरज नव्हती. तुमच्या जर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये किंवा तुमच्याकडे जर जाळपोळ करणाऱ्यांचे व्हिडिओ असतील किंवा तशा प्रकारची ठोस माहिती उपलब्ध असतील तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. SomnathSurvyanshi यांच्या बाबतीत असा काही पुरावा अजून तरी समोर आलेला नाही आहे की ते जाळपोळ करताना किंवा दगडफेक करताना प्रत्यक्ष आढळले. त्यांना नेमके पकडले कुठल्या बाबतीत, आणि त्यांचा झालेला मृत्यू, कारण शवविच्छेदनाच्या बाबतीत देखील प्रकाश आंबेडकरांनी मागणी केली होती की तो इन कॅमेरा ते शवविच्छेदन व्हायला पाहिजे, जेथे फॉरेन्सिक लॅबची उपलब्धी आहे अशा रुग्णालयात, सरकारी रुग्णालयात व्हायला पाहिजे. आणि त्यानुसार जेव्हा हे शवविच्छेदन झालं, पोस्टमार्टम आपण म्हणतो त्याला, त्यावेळी अतिशय धक्कादायक असा निकाल आला आहे की मारहाणीमुळे झालेला मृत्यू आहे. म्हणजे जरी पोलीस कस्टडीत ती मारहाण झाली नसेल, मात्र त्यांना पकडताना, त्यांना पकडून न्यायालयात उभे करेपर्यंत आणि न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर ते प्रत्यक्ष कारागृहात गेले, त्यानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ही इतकी प्रचंड मारहाण होती आणि तुम्हाला हे माहिती असेल की मारहाण एक दोन दिवस आधी झाली असली तरी देखील मृत्यू होऊ शकतो, कारण अंतर्गत रक्तस्राव होऊ शकतो, अंतर्गत अनेक जखमा होऊ शकतात आणि त्यांच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळलेल्या आहेत. म्हणजे शवविच्छेदन अहवालामध्ये अशी माहिती बाहेर येत आहे की मारहाणीमुळे मृत्यू झाला आहे. आता ही मारहाण कोणत्या पोलिसांनी केली, त्यांना नेमकं कोणत्या गुन्ह्यात पकडलं होतं, त्यांच्या विरुद्ध काही पुरावे आहेत का, जाळपोळ करताना, दगडफेक करताना किंवा गाड्यांची तोडफोड करताना, ही सगळी माहिती बाहेर येत नाहीये. अर्थात मीडियाने हे काम करायला हवं, पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रातला मीडिया, महाराष्ट्रात काय देशातलाच म्हणूयात आपण, यांना काय शब्द वापरला होता, प्रेस्टिट्यूट, आणि ते कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधले गेले आहेत, जे गब्बर आणि प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांच्या. हे सगळे मीडियावाले दंग कशात आहेत? मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार, कोणाला मिळणार नाही, कोण नाराज आहे आणि ती नाराजी कशी दूर करता येईल, अशा सगळ्या बातम्या भरपूर चालल्या आहेत. बीडची एक घटना मस्साजोग घेतली आणि Parbhani ची घटना, या घटना एक प्रकारे दुर्लक्षित आहेत. त्यातल्या त्यात मी म्हणतो की बीडच्या बाबतीत सीबीआय तळ ठोकून आहे तेथे दोन दिवसापासून असं DevendraFadanvis यांनी माहिती दिली आणि तिथे तपास सुरू झाला आहे. त्यातल्या त्यात एक समाधानाची बातमी, बीडच्या सरपंचांची जी हत्या झाली देशमुखांची, त्या बाबतीत तपास सुरू आहे. याचं कारण आहे की एकीचा दबाव आहे, तो सर्व विरोधी पक्ष त्या बाबतीत एकत्र येत आहेत, पण Parbhani च्या घटनेबाबत मात्र एकत्र येताना दिसत नाही आहेत. याचं कारण काय असेल तुम्ही शोधायचं कारण. याचं कारण एकच आहे की सगळ्या आंबेडकरवादी चळवळी या वेगवेगळ्या चुली पेटवून काम करतायत वेगवेगळ्या, आणि आंबेडकरवादी नेतृत्व किंवा आंबेडकरवादी चळवळीत पूर्वी काम केलेले अनेक कार्यकर्ते जे आता प्रस्थापित झाले आहेत, त्यामध्ये एक SushamaAndhare आहेतच, त्या उबाठा गटामध्ये आहेत, त्या पत्रकार परिषदेत माहिती देत आहेत, त्या व्हिडिओ बनवत आहेत, त्या बाईट देत आहेत आणि Parbhani च्या घटनेबद्दल निषेध व्यक्त करतायत. मात्र सगळ्यात आधी Parbhani ला जाऊन SomnathSurvyanshi शहीद, त्यांना आता दर्जा आहे हा, SomnathSurvyanshi यांच्या अंत्ययात्रेला फक्त BalasahebAmbedkar हेच उपस्थित होते. यावरून काय दिसतं? यावरून एकच दिसतं की या विखुरलेल्या चळवळी आहेत आणि आता सध्या जे सरकार प्रस्थापित झालेलं आहे प्रस्थापित पक्षांचं प्रस्थापित सरकार असं आपल्याला म्हणता येईल. तर ह्या सरकारमध्ये खरोखर न्याय मिळेल काय असं प्रश्नचिन्ह आहे. किंवा न्याय जरी मिळाला तरी तो न्याय खरोखर योग्य असेल काय हा देखील एक प्रश्न आहे. आणि जर आता एकत्र आले नाहीत तर, म्हणजे सर्व आंबेडकरवादी चळवळी आता एकत्र आल्या नाहीत तर जवळजवळ संपल्यागत जमा आहेत. मी सहा डिसेंबरला देखील आवाहन केलं होतं, तेव्हा व्हिडिओ बनवला होता त्यावेळी, तेव्हा देखील आवाहन केलं होतं की सगळ्यांनी आता एकत्र येण्याची गरज आहे आंबेडकरवादींनी. मात्र तसं काय होताना दिसत नाही, कारण प्रस्थापित पक्षांची ही खेळीच आहे की जेथे येथे आंबेडकरी नेतृत्व किंवा आंबेडकरवादी चळवळीतून एखादं नेतृत्व पुढे येत असेल तर त्याला ताबडतोब एखादा आमिष दाखवून, पदाचा आमिष दाखवून किंवा इतर गोष्टींची आमिषे दाखवून त्याला आपल्याकडे वळवून घ्यायचं. आणि त्यामुळे ह्या चळवळी आता जवळजवळ संपल्यात जमा आहेत. फक्त माननीय प्रकाश आंबेडकर हेच वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टिकोनातून किंवा माध्यमातून आपण म्हणूयात ही चळवळ पुढे नेत आहे, जी वंचितांसाठी, खरोखर अन्यायग्रस्तांसाठी, जे सत्तेपासून आणि इतर सर्व लाभांपासून वंचित आहे अशा लोकांकरता जी कार्यकर्ते आहे ती VanchitBahujanAaghadi ती एकमात्र. आणि प्रकाश आंबेडकरांनी सगळ्यात आधी आवाज उठवला होता ई व्ही एमबद्दल देखील त्यांनी आवाहन केलं होतं, मात्र तेथेही एकता दिसत नाहीये, तेथेही प्रकाश आंबेडकर एकटे पडलेत. येथेही असंच दिसतंय की हे जे Parbhani चं प्रकरण आहे, हां बीडच्या प्रकरणात मला वाटतं काहीतरी निष्कर्ष लागू शकेल, कारण दबाव आहे आणि राजकीय स्वार्थ देखील आहे त्यामागे. पण येथे मात्र काही दबावही दिसत नाही आहे, दबावगट तयारही झालेला नाही आहे. एकटे प्रकाश आंबेडकर हेच हा लढा पुढे नेत आहेत. तेव्हा आता तरी सावध व्हावं आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, आंबेडकरवादी परिवर्तनवादी चळवळींनी आणि सगळ्यांनी मिळून प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी उभे राहावे. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये हा लढा पुढे जावा Parbhani चा, ही माझी खरोखर मनापासूनची इच्छा आहे. पण अर्थात जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते अतिशय धूर्त आहेत, त्यांच्याकडं भरपूर साधनसामुग्री, भरपूर पैसा आहे आणि भरपूर समर्थन देखील आहे आता. त्यामुळे नेमकं काय होईल ते सांगता येणार नाही. पण असं जर झालं नाही, सर्व परिवर्तनवादी आंबेडकरवादी विचाराचे लोक एकत्र आले नाहीत, ते वाटले गेले नाहीत, वाटले जात आहेत, एकत्र आले नाहीत तर ह्या सगळ्या चळवळी संपणार आहेत आणि लवकरच आपल्याला आंबेडकरवादी विचार महाराष्ट्रातून, भारतातून म्हणूयात आपण, संपुष्टात येताना दिसेल. काँग्रेसवरही भरोसा नाही आहे किंवा महाराष्ट्रातल्या ज्या विरोधी पक्षांच्या आघाड्या आहेत, महाविकास आघाडी, त्यांच्यावरही भरोसा नाही आहे, त्यांची त्यांची वेगवेगळी राजकारणं सुरू आहेत. तेव्हा आंबेडकरवादी चळवळींनी आता तरी एकत्र यावं, सर्व कार्यकर्त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याच पाठीशी उभे राहावे तरच काहीतरी न्याय मिळण्याची शक्यता आहे. ई व्ही एम बाबतीत देखील आणि Parbhani च्या प्रकरणाबाबतीत किंवा Parbhani सारखी प्रकरणं पुन्हा घडू नयेत याची काळजी घेण्याकरता एक दबाव गट देखील आपल्याला तयार करता येईल, याची नक्कीच दखल घेतली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.